आणि मी लाईव्ह करायसाठी इथं आत्ताच येऊन जा, तिथं परत मला म्हटलं की
नाही, त्याला असं करावं लागेल नाही ना,
मुंबईसह एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका पुन्हा प्रलंबित.
इथूनच करायचं, मला काय कळालं नाही.
हां.
देण्याचं काम करतो. टेक्निकली आपण त्यांना स्ट्रॉंग करतो. ट्रेनिंग, सर्टिफिकेट आणि जॉब या तिन्ही गोष्टी देऊन आपण त्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये आत्तापर्यंत जॉब देत होतो. पण दोन हजार चोवीसमध्ये सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर आणि M P W multipurpose health worker म्हणजेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असा कोर्स आपण लॉन्च केला होता. आणि मागच्या वर्षी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक जी आर दिला. त्या जी आर अंतर्गत आपले पंधरा मुलं महाराष्ट्रभर सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर आणि एम पी डब्ल्यू या पोस्टवरती जॉईन झालेले आहेत. ती गट कची ऑर्डर असते आणि हे खूप आपल्यासाठी विशेष होतं. त्यासाठीच तुमच्या सर्वांशी मला संवाद साधायचा होता. अजून तुम्ही तिन्ही फॅकल्टी घेऊ शकतात, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स त्याच्यामध्ये. आणि आहेत असे पंधरा विद्यार्थी आपले जॉईन झाले. म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद आणि सेंट्रल म्हणजे आरोग्य विभागाची जी भरती झाली त्यामध्ये या मुलांना जॉईनिंग मिळाली.
झाले आपले
हो, आठ वर्ष पूर्ण झाले. हे नववं वर्ष आहे.
सगळे विद्यार्थी जळगाव.
नाही, महाराष्ट्रातून बऱ्याच जिल्ह्यातून आहे, काही गावातून आहे.
बरं बरं.
बेसिसवरती हा म्हणजे ही ऑर्डर होत्या की प्रत्येक तालुक्यावरती किंवा पी एस सी सेंटर जे आहे, पब्लिक हेल्थ सेंटर, तिथे सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर हा असावा. तो यासाठी असावा की कोविड अचानक आला आणि त्यावेळी आपल्याला कळालंच नाही की किती लोक गेली किंवा गावात किती शून्य ते पाच वर्षाचे मुलं आहेत. तर याच्याकडे जे दिलेले आहे तर गव्हर्नमेंटने थर्टी सिक्स इंडिकेटर्सवरती काम करायचं आहे. त्या सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरला सगळ्या योजना माहिती पाहिजे, गावातली पाण्याची टाकी म्हणजे ती स्वच्छता कशी ठेवायची हे त्याचं काम असणार आहे. आणि गव्हर्नमेंट अंतर्गत अजून पुढे त्या जागा निघणार आहेत. तरी आपण आव्हान करू अशा मुलांना ज्यांना रोजगारासाठी मेडिकल फील्डमध्ये यायचं आहे, काही करिअर करायचं आहे. डिप्लोमा कोर्स आहे,
बिलकुल.
फी वगैरे फी वगैरे कशी राहते?
त्याची पस्तीस हजार पाचशे फीज आहे. तो आपला महाराष्ट्र गव्हर्नमेंट अप्रूव्ह आणि भारत सरकार मान्यता प्राप्त आहे.
कोर्स ऑफलाईन आहे का ऑनलाईन?
दोन्ही प्रोसेसमध्ये चालतो, कारण आपल्याकडे जळगाव जिल्ह्यापेक्षा बाहेरच्या जिल्ह्यातून मुलं जास्त आहे. म्हणजे आता जी जॉईनिंग झाली कोल्हापूर, जालना, बुलढाणा अशी मुलं जॉईन झालेली, म्हणजे मोजून या पंधरामध्ये जळगावातून चारच मुलं आहेत, बाकी सगळे बाहेरगावचे आहेत.